आपलं पहिलं बाळ किती मोठं होतं ना दुसरं बाळ झाल्याच्या नंतर ना, कारण रायाचा काही लाडच होत नाही. आणि सह्याद्रीने जरा घेतलं ना त्याला, हे बघा आला चिडका बेबा लगेचच. मॅडमची छान झोप झाली आणि दुपारचे माझे काम सुरू झाले. गावाकडनं बायका आल्या होत्या कामासाठी ना, त्यामुळे त्यांचे कपडे वगैरे वाळत घातले होते, त्यांचे आणून ठेवले, कारण सकाळी परत त्यांना लागतात, शोधतात, त्यामुळे मग मी इथेच आणून ठेवते. आणि नंतर चहा प्यायचा होता, भाच्याला पाठवलं होतं म्हणजे ज्ञानाला, तर त्यांनी दुसरेच बिस्किट आणले होते आणि मी जे सांगितले ते आणले नाही, त्यामुळे त्याला मी बडबड करत होते. आणि दूध तापेपर्यंत म्हटलं कपड्याच्या घड्या करून घ्याव्या आणि इकडं कपड्याच्या घड्या पण झाल्या माझ्या आणि इकडे चहा पण शिजला आमचा. मी चहा घेतला आणि ह्या तिघांनाही थोडंसं दूध वगैरे दिलं, कारण आता सुट्ट्या येतात आमच्या कार्तिकी यात्रामुळं सगळ्या आळंदीतल्या शाळांना सुट्टी असते, त्यामुळं मला चला संध्याकाळी भूक लागली त्यांना थोडं दूध बिस्किट दिलं, जास्त वेळ दूध बिस्किट देत नाही. आणि इकडे आमचा जरा जास्तच लाड चालला होता. सह्याद्री आज चक्क दादाचा लाड करत होती, पण आमचा लाड काय जास्त वेळ नसतो, लाड करत करतच भांडणं कधी लागू शकतात हे काय यांचं नसतो, त्यामुळं त्यांच्याकडे जास्तच लक्ष द्यावं लागतं. आणि खरंच भांडणं लागली होती दोघांची, कारण सह्याद्री खूप जोराचे त्याचे गाल ओढत होती, त्याचे असा बोचकऱ्या वगैरे काढत होती. आणि अचानक आम्हाला यश दादाने सरप्राईज दिलं, कारण आम्हाला त्यांनी आज चक्क वडापाव खायची पार्टी दिली आणि वडापाव आणले होते आणि आम्हाला वडापाव खाऊन जायचं होतं आईकडे, म्हणूनच एवढी निवांत आम्ही मस्ती चालवली होती. वडापाव खाल्ला आणि इथे सह्याद्री बघा माझ्या हाताची मेहंदी पुसते. मी दुपारी मेहंदी लावली होती, तिला असं वाटत होतं काय लागले, त्यामुळे ती तिच्या शर्टनी अशी मेहंदी पुसत होती. आणि यात्रा सुरू झाली आहे, तुम्हाला मग मागच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं. आणि आमच्या अक्षरशः आमच्या घराच्या जवळून सगळी यात्रा लागते, सगळे दुकानं वगैरे लागतात आणि दुकानं लावायची तयारी चालू होती लोकांची, त्यामुळे रोडला खूप गर्दी होती. म्हणलं चला शॉर्टकट जाऊया आईकडे, म्हणून इथे MIT college आहे इंजिनिअरिंग, त्या कॉलेजमधून गेलो आम्ही, पण तिथून पण आम्हाला लांब जायला लागलं, कारण तिथे काहीतरी काम चालू होतं. आणि हे जे मंदिर दिसत होतं ते आहे ज्ञानेश्वरी मंदिर, पण ते धर्मशाळाच आहेत. आणि तुम्ही इथं बघू शकता इंद्रायणी घाट किती सुंदर सजवलेला आहे आणि इकडे सगळा पोलिसांचा बंदोबस्त होता. आणि नंतर आम्ही आत गेल्यानंतर वहिनीचा छोटा भाऊ भेटला, जो की तो रायाला खूप आवडतो. आणि नंतर आत गेलो आम्ही आणि हे बघा ह्यांचा आजही प्रसाद भरायचं काम चालूच आहे. ज्ञाना दिवसभर घरी होता, त्यामुळे त्याच्या मम्मीला जाऊन तो भेटला. आणि इकडे मी माझ्या मम्मीला जाऊन भेटले, म्हणजेच आईला जाऊन भेटले, बोलत होते. ती जी बोलत होती लेडीज, ती माझ्या वहिनीची वहिनी, म्हणजे मगाशी भेटलेल्या मामाची बायको. आणि ही आहे माझी भाची, जे की तिने जेवणाचं ताट आम्हाला आज वाढून दिलं होतं. नंतर सगळ्या बायकांची मी हजेरी घेतली. सकाळीच नाव वगैरे लिहून घेतात वहिनी, फक्त संध्याकाळी ज्या आहेत त्यांच्या डबल नावं लिहून घ्यावं लागतात. आणि कसा वाटला ब्लॉग हा नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा.